नमस्कार, aswad mananchaमध्ये सर्व खवय्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर उन्हाळा स्पेशल आज पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत आलो आहोत. तर आज बनवूया mango Kesar lassi. तर मँगो केशर लस्सीसाठी आपण एक पिकलेला आंबा घेतलेला आहे आणि त्यानंतर त्याची आपण साल काढून घेणार आहे. सगळ्यात आधी त्याचं जे काही तोंड आहे तर ते व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पिलरच्या सहाय्याने एकदम सोप्या पद्धतीने आपण इथे साल काढून घेणार आहे, कारण कधी कधी जेव्हा साल काढतो त्यावेळेस मँगो पल्पसुद्धा निघून जातो, तर त्यापेक्षा आपण पिलरच्या सहाय्याने सुद्धा एकदम सहजपणाने काढून घेऊ शकता. तर त्यासाठी इथे आपण मँगोच पिलरच्या सहाय्याने कट करून घेतला आहे आणि आता आपण त्याचे पीसेस करून आपला जे काही मिक्सर जार आहे त्याच्यामध्ये हे टाकून घेणार आहोत. तर हे व्यवस्थित मी कट करून घेते. तोपर्यंत जर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपला जो दुसरा चॅनल आहे aswad manancha art and craft, त्यालासुद्धा भेट द्यायला विसरू नका. तर इथे मी 1 कप एवढं दही घेतलेलं आहे. एक मोठा आंबा होता, जर तुम्ही 2 छोटे घेणार असाल तरीसुद्धा तुम्ही सेम क्वांटिटी ठेवू शकता. इथे आंबा थोडासा मला आंबट वाटला म्हणून मग मी त्याच्यामध्ये 1/4 कप एवढं साखर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी दुधामध्ये केशर भिजवून घेतलं होतं. एक 7-8 काड्या मी केशर दुधामध्ये व्यवस्थित भिजवून घेतलेले आणि त्यानंतर आपण हे सगळं काही एकदम व्यवस्थित बाइंडिंग म्हणजे बारीक करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम घट्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे याची. एकदम सर्व करायला हे थंडगार असं आपली जी काही mango Kesar lassi आहे तर ती रेडी आहे. तर मग आवडली की नाही रेसिपी कमेंट करायला विसरू नका आणि कधी ट्राय करताय ते सुद्धा नक्की कळवा. यालाच आता आपण सजवणार आहोत केशर आणि काही नट्सनी, जसं की काजू आणि बदाम. याला व्यवस्थित डेकोरेट करून आपले जे काही गेस्ट आहेत किंवा आपले जे काही लहान मुलं आहेत यांना खुश करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सुद्धा लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.